प्रेमाने बोला, धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. सर्वात प्रथम सर्वांना तुकाराम बीज या अतिशय संवेदनशील दिवसाच्या तुकाराम महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन लाख लाख शुभेच्छा देतो. खरं तर आम्ही प्रत्येक वर्षी तुकाराम बीज साजरी करतो. तुकोबा रायांना जगाचा बाप खरं तर घ्यायला आला असा तो दिवस, सदेह वैकुंठाला जाण्याचा तो दिवस तुकोबा रायांचा. पण आम्ही प्रत्येक वर्षी फक्त बीज साजरी करून खऱ्या अर्थानं तुकोबा रायांच्या आशीर्वादाला पात्र बनणार नाही आहोत. खरं तर तुकोबा रायांना जगतगुरू म्हटलं जातं की जगाला उपदेश देऊन खऱ्या अर्थानं अंधारातून प्रकाशाकडे नेण्याचं कार्य तुकोबारायांनी केलं, म्हणून त्यांना जगद्गुरू म्हटलं जातं. जगतवंद्य म्हटलं जातं, कारण जगानं त्यांना वंदनीय ठरवलं म्हणून जगतवंद्य म्हटलं जातं. आणि जगतमान्यसुद्धा म्हटलं जातं, कारण जगांनी त्यांना वंदनीय ठरवून गुरुवर्य मान्य केलं होतं म्हणून त्यांना जगतमान्य म्हटलं जातं. एवढंच नव्हे नव्हे तर संत शिरोमणी तुकोबाराय असंही म्हटलं जातं, कारण जगण्याचा पाया, चालण्याचे बळ, विचारांची कळ, तुकाराम तुकाराम. ज्ञानदेवे रचिला पाया, उभारिले देवालया, तुका झालाशी कळस. ज्ञानेश्वर माऊलींनी खरं तर वारकरी संप्रदायाचा पाया रचला आणि त्याचा कळस कोण झाले? तुकोबाराय झाले. तुकाराम महाराज साधारण संत नव्हते, तर जगाला दिशा देण्याचं महान कार्य जगतवंद्य जगद्गुरू जगतमान्य देहूनिवासी संत शिरोमणी तुकोबाराय यांनी केलं. आम्ही तुकारामांना मानतो म्हणून बीज साजरी करतो, पण बीज साजरी करत असताना कळत न कळत आम्हाला समजत नाही आहे की आम्ही तुकारामांना मानतो पण तुकारामांचं मानत नाही आहे. हे फार महत्त्वाचं आहे. तुकाराम महाराजांना मानतो पण तुकाराम महाराजांचं मानत नाही आहे, इथे शोकांतिक आहे. जगद्गुरू जगतमान्य देहूनिवासी संत शिरोमणी तुकाराम महाराज यांनी तुम्हा आम्हाला अंधारातून प्रकाशाकडे नेत असताना सांगितलं, तुम्हाला जर स्वच्छ आणि सुंदर परमार्थ करायचा असेल तर एकच मार्ग आहे आणि तो परमार्थाचा खरा मार्ग म्हणजे सद्गुरू वाचोनी सापडेना सोय. सोय म्हणजे मार्ग. तुकोबाराय म्हणतात की सद्गुरूशिवाय तुला तो मार्ग सापडणार नाही आहे. सद्गुरू वाचोनी सापडेना सोय, धरावे ते पाय आदी आदी. दोन वेळा आधी आधी म्हटलं म्हणजे ठणकावून सांगितले तुकोबाराय यांनी की तुला जर खऱ्या अर्थानं परमार्थ करायचा असेल तर सद्गुरू वाचोनी सापडेना सोय, धरावे ते पाय आदी आदी. आपणा सारिके करीती तात्काळ, नाही काळ वेळ तया लागे. लोह परिसाची न साहे उपमा, लोह परिसाची न साहे उपमा, सद्गुरू महिमा अगाधची. म्हणजे तुकोबाराय म्हणतात की सद्गुरूला परिस आणि लोखंड याची सुद्धा उपमा देऊ शकत नाही आहे, कारण परीस फक्त लोखंडाला सोनं करू शकतो, पण परीस बनवण्याची ताकद परिसामध्ये नाही आहे. लोखंडाला परीस हा परीस कधीच बनवत नाही आहे, फक्त सोनं बनवू शकतो. पण तुकोबाराय म्हणतात सद्गुरू त्याच्याही पेक्षा महान असतो. आपणासारिके करीती तात्काळ, नाही काळ वेळ तया लागे. त्याच्याही पुढे जाऊन जगाला अंधारातून प्रकाशाकडे आणताना, अज्ञानातून ज्ञानाकडे आणताना तुकोबाराय म्हणतात की तुका म्हणे कैसे आंधळे हे जन आणि गेले विसरून खऱ्या देवा. खऱ्या देवाला, खऱ्या परमात्म्याला सगळं जगच विसरलंय तुकोबाराय म्हणतात. मग आम्ही थोडं चिंतन केलं पाहिजे, थोडीशी तहान निर्माण केली पाहिजे, भूक निर्माण केली पाहिजे, प्रश्न निर्माण केला पाहिजे, स्वतःलाच विचारलं पाहिजे की का बरं तुकाराम महाराजांनी असं का म्हटलं असेल की तुका म्हणे कैसे आंधळे हे जन आणि गेले विसरून खऱ्या देवा. मग तो खरा देव जाणण्यासाठी तुकोबारायांनी त्याचा विसर जो पडलाय त्याचा विसर पडू नये म्हणून तुकोबारायांनी देवाकडं मागणं मागितलं. हेची दान देगा देवा, तुझा विसर न व्हावा. मग तुकाराम महाराजांना देवाने सांगितलं की दिलं दान, मग काय करशील? तर गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी. मी तुझं गुणगान आवडीने करीन आणि सर्व विचारांचा संच जोडी ही तीच असेल ज्या विचारांमध्ये फक्त तुझं गुणगान असेल. गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी. मग देवाने विचारलं की तुला मुक्ती, मोक्ष, धन, दौलत, पैसा, अडका काही नको का? सगळं जग ही गोष्ट मागतं. तेव्हा तुकोबाराय म्हटले, न लगे मुक्ती धन संपदा, बघा किती सुंदर सांगितलं, न लगे मुक्ती धन संपदा, मग काय हवाय देव म्हणतात. तेव्हा तुकोबाराय म्हणतात की मला फक्त संत संग देई सदा. संत संगच का हवाय असं विचारल्यानंतर तुकोबाराय म्हणतात संत संग यासाठी हवा आहे की तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हाशी. जगतवंदे जगद्गुरु जगतमान्य देहोनिवासी संत शिरोमणी देवाला म्हणतायत की तुका म्हणे गर्भवासी 83,99,999 योनी फिरून नक्षकांत असा मनुष्य देह मिळाला. पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम, पुन्हा पुन्हा मला जन्म मरणाच्या फेऱ्यात त्या गर्भवासात अडकायचं नाही आहे. म्हणून तुकोबाराय म्हणतायत की आता आम्हाला नक्षकांत असा मनुष्य देह मिळालेला आहे आणि तो अधिकार आम्हाला आता मिळालेला आहे तुला प्राप्त करण्याचा भगवंता. तर तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हाशी. आत्ता तुला आम्हाला प्राप्त करून खऱ्या अर्थानं भक्ती करून परमार्थ साध्य करायचा आहे आणि यहलोक आणि परलोक सुहेला सुखी करायचं आहे. म्हणून तुकाराम महाराज म्हणतायत की न लगे मुक्ती धनसंपदा संत संग देई सदा, तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हाशी. संतांचा संग सत्संग मागितला, कारण एवढं महत्त्व सत्संगला आहे बाबांनो. नाही वैकुंठाच्या ठाई, नाही योगी यांच्या हृदयी, माझे भक्त गाती ठाई ठाई तिथे मी तिष्ठतो नारदा. संतांच्या संगतीमध्ये खरं तर तो परमात्मा प्रगट होतो. म्हणून ज्ञानोबाराय म्हटले की संतांच्या संगती मनोमार्ग गती अकळावा श्रीपती येणे पंते. संतांच्या संगतीमध्येच मनाला मार्ग भेटतो बाबांनो. म्हणून आज तोच शुभ संदेश संत निरंकारी मिशनच्या सर्वे सर्वा सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज अर्थात निरंकारी माताजी खऱ्या अर्थानं तोच संदेश देत आहेत की आंधळं होऊन भक्ती करण्यापेक्षा खऱ्या देवाला जाणून ओळखून भक्ती करा. म्हणून आज तो शुभ संदेश संत निरंकारी मिशन देतंय की एकाला जाणा, एकाला माना आणि एक व्हा. म्हणून तुकोबाराय म्हटले ना, आपुला तो देव एक करून घ्यावा, तेने विना जीवा सुख नोहे. मग तो एक जर करून घ्यायचा असेल तर समयाच्या सद्गुरू सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांच्या चरणी नतमस्तक व्हा, श्रद्धेचा नमस्कार करा आणि आपला यहलोक आणि परलोकसुद्धा सुहेला करा, सुखी करा. प्रेमाने बोला धन्य निरंकारजी. ओम रामकृष्ण हरी.